धुळे जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षणाधिकारी किरण कुवर यांची बीड येथे प्रशासकीय बदली झाल्याचे वृत्त समजताच धुळ्यात रिपब्लिकन पक्षाच्या वतीने अनोखा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. रिपब्लिकन ऑफ इंडियाचे महामंत्री पंकज साळुंखे यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी जिल्हा परिषद कार्यालयाबाहेर फटाक्यांची आतषबाजी केली. विशेष म्हणजे कुवर यांचा कार्यभार संपताच कार्यकर्त्यांनी त्यांच्या कक्षात प्रवेश करत संपूर्ण कार्यालयात गोमूत्र आणि गंगाजल शिंपडले. मागील काही काळातील कारभारामुळे हे कार्यालय अशुद्ध झाले होते, जे आता गोमूत्र शिंपडून पुन्हा पवित्र करण्यात आल्याची प्रातिनिधिक भूमिका यावेळी मांडली. यावेळी माध्यमांशी बोलताना पंकज साळुंखे यांनी किरण कुवर यांच्या कारभारावर गंभीर आरोप केले आहेत. कुवर यांच्यावर गुन्हे दाखल असतानाही त्यांनी बनावट पद्धतीने नियुक्ती मिळवली होती आणि गेल्या 1.5 वर्षात त्यांनी संस्थाचालक, शिक्षक, कर्मचारी व सामान्य जनतेची आर्थिक पिळवणूक केल्याचा दावा साळुंखे यांनी केला आहे. या भ्रष्ट कारभाराविरोधात आम्ही सातत्याने प्रशासनाकडे पाठपुरावा करत होतो. अखेर त्यांची बदली झाल्याने गोरगरीब जनतेची लूट थांबली असून हे कार्यालय आता भ्रष्टाचाराच्या विळख्यातून मुक्त झाल्याची भावना साळुंखे यांनी यावेळी व्यक्त केली.
परवा धुळे शिक्षणाधिकारी प्राथमिक किरण कुवर, श्रीमती किरण कुवर यांच्या बदलीचा आदेश आम्हाला संध्याकाळी पाहायला मिळाला. त्यांची जी बदली आहे ती बीड येथे योजना म्हणून शिक्षणाधिकारी योजनेत यांची बदली येथे झाली. आम्ही गेल्या 1.5 वर्षापासून ते 2 वर्षापासून या भ्रष्ट महिला अधिकारी संदर्भात शासनाला वेळोवेळी आम्ही सगळं सांगितलं. तसेच धुळे जिल्हा परिषदेचे CO आहेत, यांना देखील आम्ही वेळोवेळी यांना निदर्शनास गोष्टी आणून दिल्या. त्या महिलेवरती गुन्हे दाखल असताना तिने बनावट पद्धतीने इथे तिची नियुक्ती दाखवली. ही नियुक्ती इथे असताना तिने बनावट पद्धतीने इथे खूप साऱ्या लोकांचे इथे अनधिकृत कामं केले. अक्षरशः तिने गोरगरीब शेतकरी, कष्टकरी, मेहनती या सगळ्या लोकांना तिने खूप लुबाडलं. जे मोठमोठे संस्थाचालक आहेत, गोरगरीब शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, त्यांना देखील तिने खूप चांगल्या पद्धतीने लुबाडून घेतलं, अतिशय होरपळून घेतलं तिने. त्यामुळे तिची जीवतल बांगडी झाली. आज आम्ही इथे रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं समस्त इथे पदाधिकारी आहेत, काही संस्थाचालक आहेत, वाडले आप्पा आहेत, गिरासे आप्पा आहेत, बाबा आहेत, पुन्हा जैन सर आहेत, पुन्हा आपलं महिला मंडळ आहे, यांच्या सगळ्यांच्या वतीनं आम्ही इथे आनंदोत्सव साजरा केलेला आहे. आम्ही इथे गोमूत्र शिंपडून, गंगाजल शिंपडून हे शिक्षणाधिकारी कार्यालय जे आहे, जिल्हा परिषद जे आहे, याला आम्ही आज पवित्र करतो आहे. त्याच पद्धतीने आम्ही संपूर्ण जिल्हा परिषदेमध्ये पेढे देखील वाटणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.